yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात पिंपळनेर येथून खंडवा मध्य प्रदेशातील दादाजी दरबारात जाणारी दिंडी दाखल झाली होती. गुरुवारी सायंकाळी चार वाजता महाविद्यालयात दाखल झालेल्या या पायी दिंडीचे yawal शहरातील दादाजी भक्त परिवाराने जल्लोषात स्वागत केले. काही वेळ या दिंडीने या ठिकाणी विश्राम घेतला व अल्पोहार आणि चहा पाणी घेतल्यानंतर दिंडी पुढे मध्य प्रदेशच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. दरवर्षी yawal शहरात साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथून दादाजी दरबार मध्य प्रदेश खंडवा येथे जाण्यासाठी निघणारी दिंडी दाखल होत असते. गुरुवारी देखील मोठ्या उत्साहात या दिंडीचे yawal शहरात आगमन झाले. faijpur रस्त्यावर असलेल्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात दिंडीने काही वेळ विश्राम घेतला. तेथे दिंडीत सहभागी पाचशेहून अधिक भाविक भक्तांना yawal शहरातील भूषण सुभाष दांडेकर यांच्या वतीने अल्पोहारसह चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर दिंडीतील भाविक भक्तांना महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे, प्राध्यापक मुकेश येवले, प्राध्यापक अर्जुन पाटील, भूषण दांडेकर, अनिल काटकर, सुनील वारुळकरसह समस्त दादाजी भक्त परिवार yawal व समस्त दादाजी भक्त परिवार थोरगव्हाण यांच्या वतीने विश्रामाची व्यवस्था करून देण्यात आली होती. काही काळ या दिंडीने या महाविद्यालयाच्या आवारात विश्राम केला. अल्पोहार आणि चहा पाणी घेऊन ही दिंडी पुन्हा मध्य प्रदेशाच्या दिशेने रवाना झाली आहे. ही दिंडी महाशिवरात्रीला खंडवा येथील दादाजी दरबारमध्ये दाखल होणार आहे. मोठ्या संख्येत भाविक भक्त मोठ्या उत्साहात यात सहभागी झाले आहेत.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.
जय श्री दादाजी की. आद्य परमपिता परमात्मा स्वामी शिवानंद दादांच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने ही पायदिंडी सोहळा गेले सात वर्षापासून श्री क्षेत्र पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणावर निघत असते आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने श्री क्षेत्र खंडवा पंचमधाम या ठिकाणी जात असते. आणि या पायदिंडी सोहळ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, गुजरात, दिल्ली आणि सर्व भागातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून श्री दादाजी भक्त मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने खंडव्यामध्ये भव्य दिव्य रथयात्रा सोहळा संपन्न होत असतो आणि त्या निमित्ताने त्या ठिकाणी सत्संग, भजन, महाप्रसाद, होम हवन, प्रवचन इत्यादी आध्यात्मिक कार्यक्रमाचं प्रयोजन केले जाते. आणि या सर्व दिंडी सर्व सोहळ्याचं जे मार्गदर्शन आहे ते आमचे आदरणीय श्री श्री महानिकासराट धोनीवाले धनंजय सरकारजी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा अतिशय सुव्यवस्थित चालत असतो. आणि पंधरा दिवसाच्या या कालखंडामध्ये प्रत्येक गावामध्ये सकाळी आणि संध्याकाळी आरती होत असते, सत्संग होत असतो आणि दादाजी नामाचा प्रचार आणि प्रसार या पायदिंडी सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही सर्व दादाजी भक्त करत असतो आणि या जगाला दादाजींचा महिमा सांगत असतो आणि आध्यात्मिक मार्गाची जगाला कशी आवड आहे, आवश्यकता आहे याचं महात्म्य या दिंडीच्या महात्म्या माध्यमातून सर्व दादाजी भक्त हा संदेश या जगाला देत असतात आणि ही परंपरा ही शेवटपर्यंत चालत राहणार आणि त्याच्यामध्ये हजारो लाखो लोकांचं आत्मकल्याण व्हावं हीच आमची स्वामी शिवानंद दादांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि आता दिंडी या yawal शहरामध्ये आलेली आहे. yawal शहरामधील आमच्या सर्व दादाजी भक्ताने आमच्यासाठी नाश्ता प्रसादाचं, चहा प्रसादाचं अतिशय चांगल्या प्रकारे हे नियोजन केलेलं आहे. दांडेकर परिवार आहे, काटकर परिवार आहे, थोरगावांचे जे काही दादाजी भक्त आहे हे या ठिकाणी आम्हाला सातत्याने चांगल्या प्रकारची सेवा देत असतात. जय श्री दादाजी दादाजी. धन्यवाद.